बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, ती एक म्हण तुम्हाला चांगलीच लक्षात असेल, युद्धात जिंकलो आणि तहामध्ये हरलो, युद्धात जिंकलो आणि तहामध्ये हरलो. शिवसेनेच्या बाबतीत ही म्हण मुंबईमध्ये अगदी तंतोतंत जुळते. मुंबई उत्तर पश्चिम शिवसेनेचा 10वा खासदार म्हणून अमोल भैया कीर्तीकर यांची जवळपास 3 वेळा विजयी घोषणा झाली. अमोल भैया कीर्तीकर विजयी, जवळपास 2200 मतांनी विजयी. त्यानंतर अमोल भैया विजयी, जवळपास 1700 मतांनी विजयी. त्यानंतर अमोल भैया विजयी, जवळपास 651 मतांनी विजयी. त्यानंतर अमोल भैया विजयी, जवळपास 1 मतांनी विजयी. हे काय चालू आहे लोकशाहीच्या बाबतीत? मी वारंवार म्हणालोय आणि मला जराही संकोच वाटत नाही तो शब्द वापरताना, लोकशाहीवर झालेला हा बलात्कार आहे. अगदी योग्य शब्द वापरतोय मी, कारण शिवसेनेचा 10वा खासदार जवळपास 4 वेळा विजयी घोषित झाल्यानंतर देखील त्याच्यावर आक्षेप घेत गेले. प्रत्येक वेळी प्रत्येक आक्षेपानंतर शिवसेनेचं मताधिक्य कमी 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 करत जवळपास एका मतावर आणून ठेवलं. त्यानंतर 111 मतं जी सुरुवातीला पोस्टल मतं बाद झाली होती, त्या 111 मतांमध्ये, त्या 111 मतांमधली जवळपास यांची 62 मतं व्हॅलिड ठरवण्यात आली वायकरांची. आणि जी मतं आपली वैध होती, जी मतं आपली वैध ठरवली गेली होती या अगोदरच, त्यातली जवळपास 49 मतं अवैध ठरवली गेली. या सगळ्या गोष्टीला मी लोकशाहीचा बलात्कारच म्हणतो. त्यामुळे आपण युद्धामध्ये जिंकलो, पण त्या ठिकाणी जे काही चालू होतं त्या सगळ्या प्रकारात आपण हरलो. आणि मुंबईमध्ये शिवसेनेची जी चौथी जागा होती, कारण मुंबई हा शिवसेनेचा गड आहे, होता आणि कायम राहणार. शिवसेनेचा जन्मच मुळात मुंबईतला आहे. शिवसेना ही मुंबईच्या रस्त्यांवर जन्माला आलेली आहे. त्यामुळे यावेळेस शिवसेनेचे चारही खासदार मुंबईतनं निवडून जात होते. अशा वेळेस हे शेवटच्या क्षणी जे कांड घडवण्यात आलेला आहे त्याचा हा परिणाम आहे. पण असो, त्यातही काही पॉझिटिव्ह गोष्टी अजूनही घडत आहेत. आपण कायदेशीर बाबी सर्व काही तपासून पाहत आहोत आणि मी तुम्हाला मागेही सांगितलं, शिवसेना या सगळ्या गोष्टीला कायदेशीर चॅलेंज करत आहे. मागे म्हणजे अगदी 2 दिवसांपूर्वी जो व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसमोर केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण सीसीटीव्ही फुटेज मागवण्यासाठी एक विनंती केली होती आरोंना, ज्यांना आपण रिटर्निंग ऑफिसर असं म्हणतो. पण आरोनकडनं त्याच्यासाठी काहीही प्रतिसाद आला नाही. मला वाटतं वनराई पोलीस स्टेशनकडनं देखील अशाच प्रकारची मागणी केली गेली आहे सीसीटीव्ही फुटेजसाठी. आज तुम्ही पाहिला असाल बऱ्याचशा मीडियांवर आणि विशेषतः लल्लन टॉप, the Lallan top यांनी देखील हा विषय कव्हर केलेला आहे.
की देशातला हा एकमेव लोकसभा मतदारसंघ आहे. मी देशातला म्हणतोय बरं का, महाराष्ट्रातला नाही. देशातला मुंबई उत्तर पश्चिम हा एकमेव मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक कमी लीडने दुसऱ्या पक्षाचा किंवा कुठल्याही पक्षाचा खासदार निवडून आलेला आहे. म्हणजे 1000, 2000 असे अनेक मतदारसंघ असू शकतात, पण 48 मतांनी निवडून आलेला खासदार, 48 मतांच्या मताधिक्यावर निवडून आलेला खासदार म्हणून वायकरांची देशामध्ये नोंद घेतली गेलेली आहे. आता किती खऱ्या अर्थाने हे झालेलं आहे, किती सच्चाईने हे झालेलं आहे, प्रामाणिकपणाने हे झालेलं आहे, हे आता येणारा काळच सांगेल. पण आज ज्या वेळेस लल्लन टॉपने, the Lallan top हे एक चांगलं म्हणजे बऱ्यापैकी अशा प्रकारचे विषय मांडतं किंवा बऱ्यापैकी त्यांची भूमिका ही बॅलन्स्ड असते असं म्हणेन मी. The Lallan top हे हिंदी माध्यम आहे आणि त्यांनी ज्यावेळेस मुंबईचा हा विषय ज्यावेळेस उचलला त्यावेळेस त्यांनी अनेक विषयांना हात घातले. त्यांनी देशभरामध्ये अशाच प्रकारच्या अनेक गोष्टी घडलेल्या आहेत याही विषयाला त्यांनी एक स्पर्श केलेला आहे. म्हणजे 240 वर आलेला हा भारतीय जनता पक्ष अशा अनेक ठिकाणी अशा घटना करून 240चा आकडा गाठलेला आहे. अशा प्रकारच्या अनेक विषयांना त्यांनी स्पर्श केला. त्या सर्व विषयांमध्ये जाण्यामध्ये मला काहीही रस नाही, पण मला जे मुंबई उत्तर पश्चिम विषयी तुम्हा सर्वांशी बोलायचंय त्याच एका विषयाबद्दल, त्यामध्ये नेमकं पुढे काय प्रोसिडिंग चालू आहे ते सर्व तुम्हा सर्वांसमोर अगदी पटपट घेऊन येतो. आपल्यातर्फे जी रिटर्निंग ऑफिसरला किंवा आयोगाला तुम्ही म्हणू शकता जी विनंती झाली होती सीसीटीव्ही फुटेज आम्हाला देण्याबाबत, त्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही असंही म्हणू शकता तुम्ही. त्या बाबतीत त्यांनी असमर्थता दर्शवलेली आहे. म्हणजे कीर्तिकरांना तर नाहीच नाही, पण पोलिसांच्या हाती देखील असल्या प्रकारचं कुठलंही सीसीटीव्ही फुटेज हस्तांतरित करण्यात आलेलं नाही. The Lallan टॉपच्या माहितीनुसार पोलिसांचा असा आरोप आहे की आरओ आम्हाला FIR करू देत नाहीत. आता लक्षात घ्या शिवसैनिकांनो, या सगळ्या गोष्टीमध्ये त्या नेस्को कंपाऊंडचं जे मतमोजणी केंद्र होतं त्या सगळ्याच्या त्या हॉलचा तो सीसीटीव्ही फुटेज हा एक सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि हा पुरावा आपण यासाठी मागतोय कारण भविष्यामध्ये ज्यावेळेस कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये आपली धाव असेल त्यावेळेस हा पुरावा भक्कम आधार म्हणून उपयोगात येणार आहे. आता जितका यामध्ये उशीर होईल तितकं पुराव्यांशी छेडछाड होणार, पुरावे नष्ट करण्याचा प्रकार होणार. पण तरी देखील आज आपला ईमेल गेलेला आहे, हा ईमेल आरोंना गेलेला आहे की तुमच्याकडे आम्ही मागून देखील अशा प्रकारचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला देण्यात आलेले नाहीत, त्यामुळे आम्ही हायकोर्टात जात आहोत हे आम्ही तुम्हाला या ईमेलद्वारे लेखी कळवत आहोत.
या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घडतायत. तुम्हाला मी आणखी काही गोष्टी सांगतो, लक्षात घ्या. आपण फक्त एकमेव असं पक्षकार नाही आहोत, आपल्या व्यतिरिक्त आणखी दोन पक्षकार आहेत ज्यांनी या सगळ्या निकालाविरुद्ध एक कंप्लेंट म्हणा, तक्रार म्हणा किंवा आवाज उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कदाचित तुम्ही मीडियांवर त्या दोघांनाही पाहिलं असेल. दुसरा आणखी एक पक्ष आहे, अतिशय साधे साधे छोटे छोटे पक्ष आहेत, पण आरोप आणि त्यांची तक्रार ही तितकीच महत्वाची आहे जितकी आपली महत्वाची आहे. त्यांचं नाव आहे भारत जनाधार पक्ष आणि दुसरा पक्ष आहे हिंदू समाज पक्ष. भारत जनाधार पक्षाचे सुरिंदर अरोरा यांनी अशीच तक्रार केलेली आहे. त्या व्यतिरिक्त हिंदू समाज पक्षाचे भरत शहा यांनीही अशीच तक्रार केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आतमध्ये आमच्या समोर मोबाईलचा वापर केला गेलेला आहे. बरं, मोबाईलचा वापर करणारी व्यक्ती ही यांची नातेवाईक आहे, रवींद्र वायकरांची अतिशय जवळची नातेवाईक आहे. ते नातेसंबंध सोडून द्या, मी त्याबद्दल नंतर कधी बोलेल. नातेसंबंध किंवा कोण कुणाचं काय, त्यांच्या मुलीविषयी काहीतरी गोष्टी तिथे आलेल्या आहेत, या सगळ्याबद्दल आपण बोलू. पण आतमध्ये मोबाईल वापरणं हे प्रतिबंधित आहे. मग तिथे मोबाईल वापरत असताना नेमकं त्या मोबाईलवर कोणतं संभाषण चालू होतं, ती व्यक्ती नेमकी कुणाकुणाच्या संपर्कात होती, काय काय तिथे संभाषण घडलं, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. पोलिसांकडनं ज्यावेळेस यांनी ती तक्रार त्यावेळेस केली होती तो मोबाईल जप्त झालेला आहे, पण मोबाईलचा CDR data अजूनही तपासला गेलेला नाहीये. बऱ्याच गोष्टी आहेत यामध्ये. ज्यावेळेस त्या मोबाईलच्या CDR record तपासला जाईल त्यावेळेस कळेल नेमकं आतून संभाषण कुणाकुणाशी केलं गेलं होतं किंवा प्रशासनावर काही दबाव टाकण्यात आला होता का. आरो मॅडमने जवळपास 2 ते 3 वेळा ह्यांचा विजय घोषित केला. त्यावेळेस नेमकं असं काय घडलं होतं यांचा विजय घोषित करेपर्यंत, नंतर असं काय झालं, कुणाकुणाचे फोन आले, मग त्या सगळ्या गोष्टींची इथे शहानिशा करावीच लागेल. आज मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, आपण हायकोर्टात जात असल्याचं पत्र ईमेलद्वारे ECI ला किंवा आरो मॅडमना आपण पाठवलेलं आहे किंवा आरोंना पाठवलं, रिटर्निंग ऑफिसरला पाठवलेलं आहे. CCTV footage मागितल्या पण त्या आम्हाला दिल्या गेल्या नाहीत, हे देखील त्याच्यात त्याचा उल्लेख झालेला आहे. आता तुम्हाला आणखी महत्वाची गोष्ट सांगतो. मिड डे या वृत्तपत्राच्या रिपोर्टनुसार असाही आरोप आहे की वोटिंग सेंटरच्या हॉलचे CCTV footage हे देण्याचं टाळलं जात आहे. बघा पुढे आणखी काही, मुंबई पोलिसांनी तसंच CCTVचं पत्र दिलं होतं पण त्यांनाही त्या फुटेज दिल्या गेल्या नाहीत असा ह्यांचा रिपोर्ट सांगतो. त्यापुढे आणखी महत्वाची माहिती, जे भारत जनाधार पक्षाचे, मगाशी तुम्हाला जो पक्ष सांगितला, त्या सुरेंद्र अरोरांनी त्याविषयी तक्रार केली. तक्रार केल्यानंतर तो मोबाईल जप्त झालेला आहे, पण त्याचा CDR data अजूनही तपासला गेलेला नाहीये. अशा एक ना अनेक गोष्टी या मुंबई उत्तर पश्चिमच्या या निकालाच्या संदर्भात आता बाहेर येत आहेत. लक्षात घ्या, हा जो काही विजय घोषित झालेला आहे हा विजय फार काळ राहणार नाही. जे सत्य आहे ते लवकरच बाहेर येईल. आज ज्या वेळेस आपण प्रशासनाला तसं कळवलंय की आम्ही हायकोर्टात जात आहोत, त्याच्या अगोदर जर तुम्ही आम्हाला हे पुरावे दिलेत तर ठीक, नाही तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची उत्तरे माननीय कोर्टामध्ये सुद्धा द्यावी लागू शकतात. कारण कोर्ट सुद्धा हा प्रश्न करू शकतं की CCTV footage मागवण्याचा अधिकार हा उमेदवारांना असतो, मग तशा प्रकारचं त्यांच्या अधिकारांचं हनन का झालं? या अशा अनेक प्रश्नांची उत्तरे प्रशासनाला देखील, म्हणजे निवडणूक आयोगाच्या प्रशासनाला देखील द्यावी लागू शकतात. असो, ज्यावेळेस आपण माननीय हायकोर्टामध्ये जाऊ त्यावेळेस या सगळ्या गोष्टींची तिथे इत्यंभूत माहिती ठेवली जाणार, क्रमवारी प्रमाणे ठेवली जाणार आणि कशा प्रकारे आपला विजय घोषित करून करून कशा प्रकारे आकड्यांचा खेळ करत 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 शिवसेनेला तुम्ही पराभूत घोषित केलं, या सर्व गोष्टींचा तिथे चुथडा पाडला जाणार. शिवसेनेचे 10वे खासदार म्हणून अमोल भैया कीर्तीकर हे पुन्हा दिल्लीच्या तख्तावर असणार याचा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आम्ही अजूनही मानतो शिवसेनेचा 10वा खासदार हा अमोल भैया कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिम मधनं नक्कीच बनतील. असो, जे जे या केसच्या संदर्भात पुढे भविष्यात घडेल ते सर्व तुम्हा सर्वांसमोर मी अशाच प्रकारे घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या.